रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 20 फेब्रुवारी 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज कांद्याचे बाजारभाव थोडे कमी दिसून येत आहेत. तर पाहूयात नेमके काय बाजारभाव आज कोणत्या मार्केटमध्ये निघालेले आहेत. सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 800 वाहनांमधून अंदाजे 14,500 क्विंटल कांद्याची आवक ही आत्तापर्यंत आलेली आहे. लाल कांद्याचे बाजारभाव 1000 रुपयापासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर मित्रांनो, सरासरी कांद्याचे भाव 2100 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर उन्हाळी कांदे 1000 रुपयापासून 2420 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांदा हा आत्तापर्यंत विकत आहे. तर उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 2100 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे हे विकत आहेत. तर मुंबई येथे गोळा साईज कांद्याचे काही लॉट 2800 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 2400 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी 1500 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. चोपडा 1800 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर चेन्नई ते 45 कांदा गाड्यांची आवक आज झाली होती. मिडियम कांदे 2800 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकलेले आहेत. तर चेन्नई येथे फुल बिग साईज कांदे 3200 ते 3400 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे कांदे विकले आहेत. तर आंध्र प्रदेशचा कांदा 2400 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकलेला आहे. चेन्नई येथे कांद्याच्या भावामध्ये आज मोठी घसरण झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.